उद्धवजी बाळासाहेब ठाकरे यांचे इथे आगमन झालेलं आहे. मोठ्या जल्लोषामध्ये मोठ्या जल्लोषामध्ये त्यांचं इथे स्वागत होत आहे. मी विनंती करतो, कार्यकर्त्यांना देखील विनंती आहे, एका शिस्तीमध्ये त्यांना पुढे येऊ द्यायचंय. कोण आला रे कोण आला, महाराष्ट्राच्या शिवसेनेचा वाघ आला. जोशपूर्ण वातावरण, मोटरसायकल स्वार त्यांना इथे घेऊन आलेले आहेत. मी विनंती करतो मोटरसायकल स्वारांना देखील जरा पुढे व्हायचंय आणि त्यांच्या गाडीला इथे येऊ द्यायचंय. आज शिवसेनेचे पक्षप्रमुख आदरणीय उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचे इथे आगमन झालेलं आहे. आपणास विनंती आहे, एका शिस्तीचं प्रदर्शन आपण इथे त्यांना करायचं आहे. मोठ्या उत्साहाचं वातावरण इथे आहे. बाईक स्वारांना आणि देखील मोठ्या गाड्यांना विनंती करतोय, कृपया आपण संतोषजी राणे कृपया आपण पुढे यावं. महाराष्ट्र संघटक कदम साहेब हे देखील आपण या समवेत आहेत. मी या सर्व मान्यवरांचं इथे स्वागत करतोय. आदरणीय उद्धवजी बाळासाहेब ठाकरे यांचं इथे आगमन झालेलं आहे. मोठ्या शिस्तीमध्ये आपण त्यांना इथे येऊ द्यायचं आहे. महिलांना देखील विनंती आहे, कृपया कुठेही शिस्तीला गालबोट लावू देऊ नये. आपण उत्साहामध्ये आदरणीय शिवसेनेचे पक्षप्रमुख आदरणीय उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचं इथे आगमन झालेलं आहे. आम्ही विभाग क्रमांक एक तर्फे त्यांचं इथे हार्दिक स्वागत करतो. त्यांच्या समवेत विनायक राऊत साहेब यांचं देखील आगमन झालेलं आहे. या सर्व मान्यवरांना मी इथे निमंत्रित करतो. मोठ्या उत्साहामध्ये साहेबांच्या इथे
अरे कोण आला रे कोण आला? शिवसेनेचा वाघ आला. उद्धव साहेब आगे बढ़ो. हिंदू सम्राट शिवसेना प्रमुख श्रीमान बाळासाहेब ठाकरे यांचा, अरे मुंबई आमच्या साहेबांची.
संपूर्ण घोषणा आणि हा विभाग दुमदुमलेला आहे. शिवसेनेचे आदरणीय पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचे इथे आगमन झालेलं आहे. त्यांच्या समवेत शिवसेना सचिव आणि माजी खासदार श्री विनायक राऊत यांचं देखील इथे आगमन झालेलं आहे. मी आपणास विनंती करतो, एका शिस्तीने आपण इथे आपल्याला सर्वांना उपस्थित राहायचं आहे. मी कृपया आपल्या सर्वांना विनंती करतो की आपण जरा थोडेसे मागे राहिला तरी चालेल, सगळ्यांनीच आतमध्ये यायची.
खूपच गर्दीचा मेळ इथे करावं लागणार आहे. मी विनंती करतो पदाधिकाऱ्यांना, कृपया थोडंसं आपण थांबावं तिकडे. आज विभाग क्रमांक एक मध्ये शिवसेनेचे पक्षप्रमुख आणि महाराष्ट्राचे कुटुंब प्रमुख आदरणीय उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचं इथं आगमन झालेलं आहे. मोठ्या जल्लोषामध्ये इथलं वातावरण निर्माण झालेलं आहे. आज एक चैतन्याचं, उत्साहाचं वातावरण या विभागात निर्माण झालेलं आहे. काही क्षणातच ते आपल्या समोर इथे येणार आहे. मी विनंती करतोय, बरेचसे पदाधिकारी आतमध्ये देखील आहेत, त्यांनी देखील कृपया बाहेर यायचं आहे. काही क्षणातच ते आपल्याला संबोधित देखील करतील. तरी कृपया एक शांत आणि शिस्तीचं दर्शन आपण सर्वांनी इथे द्यायचं आहे. मीडिया देखील इथे आहे, कृपया मीडियावाल्यांना देखील आपण सहकार्य करायचं आहे. आज विभागामध्ये उत्साहाचं आणि चैतन्याचं वातावरण इथे निर्माण झालेलं आहे. शिवसेनेचे सर्व पदाधिकारी, शिवसैनिक मोठ्या उत्साहामध्ये इथे जमलेले आहेत, कारण आपले पक्षप्रमुख, महाराष्ट्राचे कुटुंब प्रमुख आदरणीय उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचे इथे आगमन झालेलं आहे.